नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
आपण आहोत आज औसा तालुक्यातील भादा गावामध्ये आणि विषय आहे शेतीमधील एक वेगळी बागायत शेती. शेती एक असा विषय आहे ज्याचा अभ्यास आयुष्यभर परिपूर्णरित्या कुणालाच माणसाला होऊ शकत नाही. शेती एक आयुष्यातली अशी प्रयोगशाळा आहे जिथं सकारात्मकदृष्ट्या करतील तितके प्रयोग आयुष्यामध्ये कमीच पडतात. शेतीमध्ये जगामध्ये इतकी क्रांती झाली, उत्क्रांती झाली, क्रांती झाली, वेगवेगळ्या पद्धतीची शेती जगामध्ये केली जाते. बागायत शेती केली जाते, द्राक्षाची शेती केली जाते, ऊसाची शेती केली जाते आणि त्यानंतर कडधान्याची शेती केली जाते. असे शेतीचे अनेक प्रकार आहेत आणि आता काळानुसार विज्ञानाचा हात धरत धरत शेतीमध्ये आमूलाग्र बदल होत चाललेला आहे आणि ग्रामीण भागातील आता शेतकरी आधुनिकतेसोबत जाता जाता वेगळ्या पद्धतीची बागायत शेती करत आहेत. विषय आहे आजचा औसा तालुक्यातील भादा गावातील एका अंजीर शेतीचा. भादा गावामध्ये नेमकी अंजीर शेती कोण केली, अंजीरचा पहिला भाग कोण लावला आणि हा प्रयोग कुठं चालू आहे मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्याच वेळात. तर चला जाऊ आपण थेट भादा गावातील अंजीरच्या शेतीमध्ये कोण केली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला हे पहा अंजीरचा भाग. तर आपण आलेला होता औसा तालुक्यातील भादा गावातील वामन मनोहर बनसोडे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये. तुम्ही पाहत आहात हा आहे अंजीरचा बाग. भादा गावातील हा अंजीर शेतीचा पहिला प्रयोग आहे. हे अशा पद्धतीचा अंजीर त्यांनी या ठिकाणी लागवड केलेली आहे. खूप छान पद्धतीनं बाग त्यांनी या ठिकाणी सांभाळलेला आहे. हे अंजीर सध्या एवढ्या प्रमाणात मोठे झालेलं आहे, विकसित झालेलं आहे. या अशा पद्धतीचा अंजीर आहे आणि खूप छान बाग त्यांनी या ठिकाणी सांभाळलेली आहे. तुम्ही पाहू शकता ही अंजीरची बाग येथील पहिली बाग आहे. हे पहा, हे अंजीर परिपूर्णरित्या तयार झालेला आहे विक्रीसाठी.
1.25 एकर आहे. किती बाय कितीवर आहे?
15 बाय 15.
15 बाय 15.
दोन झाडामध्ये अंतर किती आहे वामन मग?
15 बाय 15. 15 बाय 15.
15 बाय 15 फूट.
हां.
आणि असं अंतर किती आहे?
तस चौरस तसा 30.
15 बाय 15 बाय 15चा हा चौरस आहे.
15 बाय चौरस.
बागेमध्ये कुणीही दिशेतून पाहिलं तर समान अंतर दिसते, बाग एक लाईनमध्ये दिसते. पाण्यासाठी या ठिकाणी ड्रीपचा वापर करण्यात आलेला आहे. या अशा पद्धतीचा अंजीर खूप चांगल्या प्रमाणात या ठिकाणी जोपासण्यात आलेला आहे.
काळानुसार शेतीचे स्वरूप बदलत आहे. कधी काळी शेती ही हायब्रीड, पिवळा, तूर अशा पद्धतीने केली जायची. त्यानंतर शेतीमध्ये बदल झाला, अनेक शेतकरी ऊस शेतीकडे वळले. त्यानंतरच्या काळामध्ये शेतीमध्ये आंबा बागाचं जास्त उत्पादन घेण्यात येऊ लागलं, आंब्याच्या बागा बहरल्या. आणि खरं तर तुम्हाला एक सांगायचा मुद्दा असा आहे की लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस धाराशिव जिल्हा एकत्र होता, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामधले हे जे भादा आहे, या दोन जिल्ह्यामध्ये गोड जांबासाठी प्रसिद्ध असलेलं एकमेव गाव होतं भादा. भाद्याचा जांब हा धाराशिवच्या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये आवडीने शोधून खायला जायचा, त्याला त्या ठिकाणी फिक्स गिराईक होतं. त्याच भादा गावामध्ये जांबाच्या, गोड जांबाच्या भादा गावामध्ये आज शेतकरी वेगवेगळ्या बागायत शेतीची या ठिकाणी जोपासना करत आहेत. आणि असाच आपण एक अंजीरच्या शेतीचा प्लॉट या ठिकाणी बघत आहोत, वामन बनसोडे यांच्या शेतामध्ये अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. तर अशा पद्धतीचा हा अंजीरचा बाग आहे. तुम्ही पाहत आहात प्रत्यक्षात हे कच्च्या पद्धतीने या ठिकाणी बागेची जोपासना केलेली आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की भाद्यातला हा पहिला प्रयोग आहे अंजीर बागेचा. कधी काळी गोड जांबासाठी धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात प्रसिद्ध असलेले हे गाव आज अंजीर शेतीकडे वळत आहे. आणि भाद्यातला पहिला प्रयोग हा या ठिकाणी कसा राबवण्यात येत आहेत, कोण आहेत ते भाद्यातले पहिले शेतकरी ज्यांनी अंजीर बागेचा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला, आपण आज त्यांच्याशी भेटणार आहोत आणि त्यांनी या शेतीकडे कसे वळले हे पण आपण त्यांना विचारणार आहोत. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी महेश वामन बनसोडे, राहणार भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
आता हे तुम्ही अंजीर शेती केली, भादा गावातला हा पहिला प्रयोग आहे. खरं तर भादा हा गाव खूप मोठा शिवाराचं गाव आहे औसा तालुक्यातलं, आणि एवढ्या मोठ्या शिवाराच्या गावामध्ये प्रथमतः तुम्ही अंजीर शेतीचा प्रयोग करत आहोत. कशा पद्धतीनं तुम्ही या शेतीकडे वळलो किंवा इकडे जावास तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही ज्यावेळेला पारंपरिक शेती करत होतो, सोयाबीन हे, त्याला तसं मार्केट नाही, भाव नाही, ती परवडत नाही शेती, त्याचा खर्च जास्त आणि उत्पन्न कमी, त्यामुळे आपण फळबागेकडे वळायचो. पण फळबाग कुठली लावायची, तर सगळ्यात वेगळा काय तर प्रयोग म्हणून आपण अंजीर शेती निवडली आणि आपण अंजीर शेती केली.
ह्याच्या अगोदर तुम्ही असं कुठं म्हणजे एखाद्या बागाला व्हिजिट दिली का, पाहणी केली का, अभ्यास केला का, कुठं जाऊन बघितलं का तुम्ही? म्हणजे इकडं नेमकं इकडंच आकर्षित व्हावं, अंजीरच का निवडला?
की आपण ज्यावेळेला पहिल्यांदा बागेची माहिती घेत होतो त्यावेळेला आपल्याला असं माहीत झालं की अंजीर बाग फक्त लातूरमध्ये बाबळगाव स्वामी साहेब म्हणून आहेत, त्यांच्याकडे आहे, 2.5 एकर त्यांची बाग आहे. आपण त्यांच्याकडनं माहिती घेतली की बाग कशी लावायची, या बागेमध्ये काय होतं, याचं उत्पन्न कसं आहे, ती कशी लावली पाहिजे, याची सगळी माहिती घेऊन आपण त्यांच्या माहितीनुसार आपण ही बाग केलेली.
आता याचं मार्केट सध्या तुम्ही कुठे करताय?
लातूर.
आणि किती महिन्याची बाग आहे?
ही आता सध्या 21 महिन्याची बाग आहे.
तर अशा पद्धतीचे 21 महिन्याची बाग आहे आणि अशा पद्धतीचे झाडं एकदम चांगल्या पद्धतीने त्यांनी जोपासलेत आणि डेव्हलप झालेले आहेत. एक तरुण शेतकरी आधुनिक शेतीची कास धरत असताना एका वेगळ्या वाटेने जाण्यास त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच कौतुकास्पद तर आहेच, पण अनेक शेतकऱ्यांना, अनेक तरुण शेतकऱ्यांना हा ऊर्जा देणारा आणि नवीन जगाकडे झेप घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी वेगळी शिकवून देणारा हा बाग आहे. आज आपण या ठिकाणी या शेतकऱ्यांना भेटलेलो आहोत. इतरही शेतकऱ्यांना आपण आता या ठिकाणी भेटणार आहोत की गावातून बाग बघण्यासाठी आलेले शेतकरी आहेत. आता आपण इथं बाग बघितला, काय वाटलं नेमकं आल्यानंतर, काय वाटलं मनाला?
चांगलं वाटलं, असं आपण पण करावं असं असं आम्हाला वाटलं.
प्रत्येकाला असं मार्गदर्शन करून का होना साऱ्यांनी करावं, बागेकडे वळावं, खर्च कमी होऊन उत्पन्न चांगलं वाढतं.
आता हे शेतकरी आहेत आणि होमगार्ड पण आहेत भादा पोलीस स्टेशनचे विठ्ठल शिंदे. काय वाटलं तुम्हाला नेमकं?
चांगलं वाटलं ना, चांगला बाग झोपला तिने आणि भरभरून उत्पन्न मिळावं त्यांना.
या अशा पद्धतीचा हा अंजीर बाग तुम्ही पाहतात, खूप छान पद्धतीने या ठिकाणी ती जोपासना झालेली आहे. आता आपण यांना त्यांचा संपर्क क्रमांक विचारणार आहोत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9559498360, 9559498360.
तर अशा पद्धतीने तुम्ही आज भादा येथील अंजीर शेतीचा पहिला भाग पाहिलेला आहे. कधी काही लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये गोड जांबासाठी प्रसिद्ध असलेलं भादा आता आधुनिकतेसोबत शेतीतल्या प्रगत तंत्रज्ञानासोबत आता वेगळ्या पद्धतीच्या बागायती शेती करत आहेत आणि अशाच पद्धतीचा हा भादा गावातील पहिला अंजीरचा बाग आहे. खूप छान आहे. अनेक शेतकऱ्यांनी अशा वेगवेगळ्या प्रयोगाकडे वळावं असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतीमधल्या नव्या वाटा, शेतीमधले नवे प्रयोग या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण भादा गावात या अंजीरची बाग पाहिली आहे. धन्यवाद.
लई मोठा झाल्यावर बघत नाही.